रामकृष्ण हरी मंडळी, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि ही घेतलेली आम्ही पालखाची भाजी आणि आम्ही चाललोय मामाच्या गावाला, म्हणजे माझ्या आजीबाबांच्या गावाला. मामाचं गाव काय सारखं सारखं म्हणायचं नाही का, आजीबाबाच्या गावाला. इथून पुढे म्हणणार आजीबाबाच्या गावाला, आजीबाबाच्या घरी. आज जायचं कारण असं की बाबा म्हणले चला तुम्हाला मासे खायला घालतो, मी करतो. तर चला म्हणलं, खायचं म्हणलं आम्ही दोघं सुट्टी देऊ का, म्हणजे मी तरी एक वेळ देईन पण हा तर अजिबात देणार नाही. खायचं म्हणलं की तिथं तिथं पोचणार.
हे आम्ही चाललेलो आहे रस्त्याने.
आणि बघा काय नाटकं करतोय.
हे आमचं काळं तोंड आहे आणि हा मागे रस्ता आहे आणि काय माहिती, आणि हे भाजीपाला घेऊन चाललेलं आहे. पुढे जाऊ ऊसाचा ट्रक चाललेला आहे आणि आम्ही आता ठाण्याला आहे आणि आता पुन्हा हा ट्रॅक्टर चालू आहे. आणि
पोहोचलो. इथे मिळतात मासे, कोणाला माहिती असेल, जे आमच्या जवळच्या एरियातले आहेत त्यांना माहीत असेल इथे मिळतात मासे. ह्यांनी मला लांबच लावली होती आधी गाडी, नंतर मग परत इकडे आलो. तिथं मग अशी गाड्या बघितल्या असेल ना तुम्ही. इथं बघा हा माणूस घेत होता मासे. त्यानंतर मग आम्ही पण ठरवलं की कोणते घ्यायचे. बाबांना म्हणलं तुम्हीच घ्या, म्हणजे अण्णांना, बाबा बाबा काय करते मी काय माहिती, तर अण्णांना म्हटलं तुम्हीच घ्या कोणते घ्यायचे तिथे. मग त्यांनी ते मोठे मोठे दिसतात ना त्यातला एक कोणता तरी घेतलेला. तर त्याचं नाव गाव काय आपल्याला माहिती नाही. मला तसे मासे खूप जास्त आवडत नाहीच आहे, पण म्हटलं चला अण्णांच्या हातचे खाऊन बघूया. अण्णा मासे विक्री करायला होते मुंबईला, त्यामुळे त्यांनी खूप खूप मासे खाल्लेत. माझ्या आईने पण तेव्हा खूप खूप मासे खाल्लेत. पण आता बाबा वगैरे कोणी खात नाही, माझी आई पण खात नाही आणि आजी पण खात नाही. त्यांनी सगळ्यांनी सोडून दिले. आता होतं आम्ही जनावरच खातोय. बाकी मग आम्ही घरी आलो आणि घरी येताना बघा माशाचा काय म्हणतात ते मच्छी फ्राय मसाला पण आणलेला, बिस्किट वगैरे आणलेलं.
एक तासात एक 60 सेकंदाचा एक मिनिट होतो, बरोबर? 7 मिनिटाचा एक तास होतो, बरोबर?
म्हणलं चहा वगैरे करू, तर त्याचा पण मी ब्लॉग बनवलेला आहे, तर तो पण तुम्ही बघू शकता दुसऱ्या ब्लॉगमध्ये.
त्यात तर काय फरक पडत नाही. येणार येणार 60च सेकंदाचा एक दिवस एक
बघा हे चहाला दूध आणले देव्यानी, दूध 10च रुपयाची पिशवी होती, काय माहिती
नाही फरक होत, पण दिवसात फरक होतो.
असा.
बघ ना तुला जायचं का आता?
खरंच दूध आहे की दुसरंच काय भरून दिले, पण ठीक आहे म्हणलं आता चला जाऊ दे, एक दिवसाने कायच फरक पडतोय नाही का.
आता दिवस दिवस मावळायला किती टाइम लागतो आज?
नाही तर कोरा चहा पितात, त्यामुळे त्यांच्या घरी दुधाचा संबंधच नाही आणि त्यांच्या इथं दुकानात दूध मिळत पण नाही स्वस्त, म्हणजे काय म्हणतात ते सुट्टं.
20 रुपये घेतले का रे त्या बाईने, का 30 घेतले?
तर मग असंच म्हणून मी असं छोटी पिशवी आणली येतानाच. त्यानंतर बघा अण्णा घासत येते तवा मच्छी फ्राय करायला. त्यानंतर इथं आम्ही असं बसलोय, बाबा म्हटले चला अण्णा, यार काय बाबा बाबा करते मी, अण्णा अण्णा म्हणले चला आता मासे बिसे धुया आपण लवकरच करूया. ती फ्राय करणार आहे आणि म्हणजे आम्हाला आधी करून देणार आहे ते मच्छी फ्राय, आणि त्यानंतर मग त्यांना घरचा स्वयंपाक करायला. म्हणून म्हणले मग तुमचा आधी आधी करून देतो आणि त्यानंतर मग आमचं घरचा स्वयंपाक करूया, परत भांडे बिंडे स्वच्छ त्यांना करायला लागतील. म्हणून मग आता इथं अण्णा धुते. मी बाळाला म्हणत होते की तू धु, पण तो अण्णा म्हणले त्याला काय धुवायचंय, चला मीच देतो धुवून. इथं व्हॉइस ओव्हर करायला घेतला की वारं सुटते, वारं पण एवढं हॉटेल आहे ना.
हळदीच हळद टाकली अण्णांनी, मीठ टाकायचं थोडंसं ना.
सर इथं सिमेंटाचं काय नाही फुटलं सर माझं.
मी नाही फाड.
कोणी पडलं?
आज जाना खाणारे मासा
येऊ लय घाण वास येतोय.
येऊ करू नको.
येऊ मशी
घाण वास.
दुसरा मसाला टाकायचा काय?
नको, हे आहे ना, फक्त लाल मिरची पावडरच टाकू ना तिखटाला थोडीशी. ह्या लाल मिरची पावडरच आहे ना.
याने घालले मस्त होते केस कापाय पाय.
काय बघतोय काय गणेश?
मिशा पण असाच आहे झाला हा बाई.
मिशाच आहे ते त्यांना.
हम्म.
बाई ते खाणार रे.
नाही फेकून देणार.
मासे
मिरची काय एवढी तिखट नसते बघ त्याची बाजारची आहे ती.
हे त्याचं हृदय. ओके ओके.
हा हृदय आहे त्याचं खा.
येऊ.
यकृत आहे त्याचं, यकृत.
हृदय पण असलं कुठतरी.
काल
दर फोड. आपलं लसूण पेस्ट फोड नाही तर पहिले.
इथून नसतं फोडायचं नाही, तिथून फोडायचं हे इथं त्यांनी.
ते लई होईल तिखट, तुम्हाला खाता आलं पाहिजे. आता टाकायचे.
चांगलं लागलं पाहिजे ना.
बरं तुमच्या मनावर.
टाका मग एकच.
टाक ना आता, लई देशी खायला पाहिजे.
हे पण.
हा ते पण.
पांगून टाकायचे मग सगळ्याला का लावता येतं.
बर.
काल काल होते असं पांगून टाकायचं वाटायचं तर एका जागेवर वलच असणार आहे.
बरेच याच्यात म्हणा लसूण. बरीच बरंच.
या फुटानाच.
अरे गाई म्हणे हे बघ इथं दिसतं का, इथं नाही फोडायचं.
हे पण फाडायचं.
हे बघ असं
थांब बघू आधी.
ना दाजी कधी तुझी
चट काढेन ते.
दोन हाताने काढ ना तू, तो हात वापर ना.
दे.
जर मी काढते तुम्ही हे बघा बघा पीस.
ते पातळ आहे ते, त्यात मिक्सर का वाटलेलं असतं ते.
किती ग्राम असणार हे?
20 ग्रॅम असेल वजन आहे त्याला.
पाणीच होते त्यात भरपूर आणि.
हा
वजनावर देतात.
वजनावर मग आता काय आहे फुकाट.
तुझं कोणी लिहिलंय ना तिथे.
माणसं माणसं वजनावरच आहे आता कामाला.
आईचा व्हिडिओ व्हायरल झाला ना, आईला काहीच घेऊन नाही आलो.
काय नाही आईला द्यायचं एक एक तुकडा द्यायला.
आलं ना मासे घेऊन. तेल टाकायचं, पाणी टाकायचं का?
तिला काही आवडतच नाही.
तेच का.
तर बघा अशा प्रकारे आम्ही मसाल्यात मॅरिनेट करायला ठेवलेलं आहे चिकन. 10-15 मिनटं का होईना आम्ही ठेवूया याला. अण्णांनी त्यात काही टाकू दिलं नाही पाणी बिणी, तर fish fry मला अजिबातच येत नाही.
12 पासून
2012 पासून.
10-13 वर्ष झाली. chulivarचं घे एकदम सगळं.
काय माहिती आता कसं काय येत नाही आणि शिकायला लागते की काय काय माहिती. कारण उन्हाळ्यात चिकन खाण्यापेक्षा मासे खाणंच बरं म्हणजे नाही का. कारण चिकनचं बॉयलर तर अजिबात चांगलं नसतं, गावरान तर काय आपल्या इकडे भेटत नाही. त्यामुळं आम्ही गावाला राहतो तरी पण गावरान भेटत नाही, ही खूप दुर्दैवी गोष्ट आहे. पण तरी पण खरं आहे, भेटत नाही. तर बघा आता अण्णा इथं फ्राय करतात, आता काय माहिती बघूया खाण्याजोगं करतात का फेकण्याजोगं करतात. पण अण्णा तर मुंबईला राहिलेले बाबा, त्यांनी खूप मासे खाल्लेत, खूप खूप प्रकारचे मासे खाल्लेत. आणि त्यानंतर पण म्हणजे गावाला आल्यावर पण आहे ना खूपच मासे खायचे ते.
त्यांना आवडत होतं हे मासे बिशे चिकन बी, कारण दिसूनच कळते की बाबा सगळं जळलेलं आहे. एवढा मोठा चुलीला जाळ लावलाय. आई त्यांना मागून शिव्या देत होती, एवढा मोठा जाळ म्हणते चुलीच्या वरती चाललाय तो आणि कायच मासे फ्राय व्हायचेत. पण आता बघूया आता काय अण्णांच्या हातचे खायचे होते ते काय मामाला म्हणायचे, तुम्हाला काय येतं का, तुम्हाला काही खायचं कळतं का, मी करून देतो बघा असे. मला आता बघूया की कसे छान लागतात.
कसा वाटला मग मासा?
चांगला होता.
खरं का खरं बोल.
खरं चांगला होता, पण करपला होता.
खरं खरं सांग.
चांगला नाही लागला, म्हणजे खायला चांगला लागला आतमधून, पण करपलेला होता म्हणून नंतर खाल्ल्यावर वेगळी चव लागली.
पहिली बॅच तर सगळी जळूनच गेली होती. दुसरी बॅच बघा जरा चांगली केली म्हणजे खाण्याजोगी, पण मला तर काही एवढं आवडलं नाही fish fry, लईच ऑइली ऑइली होत होतं. कमी तेल टाकून भाजलं पाहिजे बाबा, फ्राय झाला पाहिजे मासा. जास्त तेल आपल्याला आवडत नाही, तेलकट लई जास्त. आम्ही मग लिंबू पण घरून आणले होते, लिंबू बिंबू टाकून खाल्लं. एवढं आणलं होतं म्हणलं खायला तर पाहिजे. त्या fish fry मसाल्याला तर काही टेस्ट पण नव्हती, म्हणजे काहीच वेगळं असं लागत नव्हतं, जे आपलं म्हणजे फ्रायच लागत होतं नॉर्मल.
त्यात ना लय होते त्याला म्हणून म्हणलं.
डावळ्या शेजारी भावाला पाणी दाखळलेले.
आलं एकदा खाल्लेलं, हे एकदा खाल्लेलं.
तू एक दाखळलेले
मी टाकाले आहे.
आणि व्हिडिओ आणि तिची मा दाखळलेले.
जना खा.
त्या दिवशी काहीतरी बोलला होता दाजी. हिडना घासत्यात माशाचा तवा खात नाही तरी मला घासायला लावला असं मी घासतच नसतं.
जर काही कसे बिन त्याच्यात मळमळ घेतल्यात आणि मग करीत्यात.
मागून म्हणते काही आणलंय आणि काही त्यातलं मळूमळू घेतलंय, काय आला चव नाही, काय आला धव नाही.
आपण देतोय डायरेक्ट करा.
तयार सोडित्यात, मग ते मस्त भाजीत्यात.
तळायचं.
खाली येऊन जा चुलीच्या वर. काय तुमचं मास, तुम्ही आलं खायला, किती झालं सुंदर. काय तर त्याला मी असं मस्त तळलं असतं भन्नाट
हा होय.
गॅसाव. ते चुलीला जाळ तसंच असतोय रोज.
तर आणल्या आणल्या तर त्याला हातच नसता लावला मेन.
हा बर का, गाडग येत नाही पण राजनाचा इसर घ्या पागात्यात.
तेल सोडते का पाणी सोडते काय ना मासा.
पण त्याला ज्याचा धंदा त्यानेच करू जाणं ना, तर कोणलाही नाही येत बाई.
तसं दादा ते हे काय आहे, हे काय आहे?
बघ मला मागायचं तेवढं आणून तसं नाचतोच केला, काय त्याचा फायदा आहे त्याला? मांजर सुद्धा खाईना. ते बघ,
धर ग, कुठे मला दिसत नाही.
ते बघ तिथं नेले.
मांजर खायला का?
मग बघ तसंच ताटले ताटले.
मांजर माजलं का? हा बाई, मांजर खायना खरं.
मग
ऑफ the story अशी की मासं फसलं होतं, त्याला काहीच टेस्ट नव्हती, म्हणजे ना तिखट लागत होतं ना काय लागत होतं. आणि अण्णांनी एवढा जाळ घातला होता ना, त्यामुळे ते खूप असं वेगळं जळाल्या जळाल्या पण सारखं लागत होतं. मसाल्याचा फॉल्ट होता का कशाचा फॉल्ट होता काही कळलं नाही. मरुदे, खाल्लं खाल्लं, निम्मं दिलं फेकून मांजरेला यांना. तर असा होता आपला व्लॉग. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि रामकृष्ण हरी.